आमचं इराणच्या आकाशावर पूर्ण नियंत्रण आहे. इराणचा सुप्रीम लीडर कुठे लपलाय हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. त्याच्यापर्यंत पोहोचणं सोपं आहे, पण आम्ही त्याला आत्ताच मारणार नाही. ही धमकी दिली आहे जगातल्या सगळ्यात ताकदवान देशाचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी. सध्या इराण आणि इस्रायल यांच्यात भीषण युद्धाला सुरुवात झाली आहे. इस्रायलनं इराणचा न्यूक्लिअर प्रोग्राम बंद पाडण्यासाठी पहिला हल्ला केला. याला इराणकडूनही जोरदार उत्तर दिलं गेलं. पण डोनाल्ड ट्रम्प यांच्या या धमकीनंतर वातावरण आणखीनच चिघळलंय. ट्रम्प यांच्या धमकीनंतर इराणचे सुप्रीम लीडरही समोर आले आणि त्यांनी इस्रायलला धमकी दिली. युद्ध सुरू झालंय. आम्ही दहशतवादी इस्रायलला कडक उत्तर देऊ. आम्ही ज्यू धर्मियांवर कोणतीही दयामाया दाखवणार नाही. या धमकीची भाषा क्लिअर आहे. इराण आता ऐकणारा नाहीये, म्हणजेच युद्ध अटळ आहे. जगात असे मोजकेच देश आहेत जे इस्रायल आणि अमेरिकेला अशा प्रकारे थेट आव्हान देऊ शकतात. शीतयुद्धाच्या काळात सोव्हिएत युनियन हा अमेरिकेचा सर्वात मोठा शत्रू होता. त्याच्या विघटनानंतर अमेरिकेनं संपूर्ण जगावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. पण या वर्चस्वाला आव्हान देणारा, अमेरिकेच्या मुजोरीला न ऐकणारा एक देश मध्यपूर्वेत जन्माला आला. तो देश म्हणजेच आजचा इराण. आज या देशाच्या सुप्रीम लीडरपदी जो माणूस आहे तो गेल्या 36 वर्षांपासून अमेरिकेला आव्हान देतोय. तो 21व्या शतकात अमेरिकेचा सर्वात मोठा शत्रू बनलाय. पण 86 वर्षांचा हा माणूस इतका ताकदवान कसा बनला? तो खुलेआम अमेरिकेला आव्हान कसं देऊ लागला? अमेरिकेला नाकीनऊ आणणारा इराणचा supreme leader Ayatollah Ali Khamenei यांची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Ayatollah Ali Khamenei इराणमधले सगळ्यात शक्तिशाली व्यक्ती. इराणला अणुबॉम्ब बनवण्यापासून रोखण्यासाठी आम्ही हल्ला केला असं इस्रायलचं म्हणणं आहे. पण त्यांचा खरा उद्देश हा खोमेनी यांना सत्तेवरून काढून टाकण्याचा असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. यावरूनच पाश्चिमात्य देशांनी खोमेनी यांची किती धास्ती घेतली आहे हे लक्षात येतं. अयातुल्ला अली खोमेनी यांचा जन्म 1939मध्ये ईशान्य इराणमधल्या मशाद शहरात झाला. हे शहर देशातलं सगळ्यात पवित्र शहर मानलं जातं. खोमेनी यांचे वडील मुस्लिम धर्मगुरू होते, त्यामुळं त्यांनी सुद्धा वडिलांप्रमाणेच धर्मगुरू होण्याचा मार्ग निवडला. अयातुल्ला खोमेनी वयाच्या अवघ्या 11व्या वर्षी धर्मगुरू झाले. त्या काळी इराणमध्ये राजेशाही व्यवस्था होती. तिथं पहलवी घराण्याचे शाह सत्तेत होते. हे शाह स्वतःला धर्मनिरपेक्ष मानायचे. त्यामुळं तेव्हा खोमेनींसारख्या धार्मिक काम करणाऱ्या लोकांकडं संशयानं पाहिलं जायचं. त्यामुळं खोमेनी यांच्या मनात लहानपणापासूनच इराणच्या सत्ताधाऱ्यांबाबत राग निर्माण झाला होता.
खोमेनी जसजसे मोठे होत गेले तसतसा त्यांचा शहा राजवटीबद्दलचा राग आणि विरोध वाढत गेला. लवकरच त्यांनी शहाचे मुख्य विरोधक असलेले अयातुल्ला रुहोल्ला खुमेनी यांच्यासाठी काम करायला सुरुवात केली. अयातुल्ला खोमेनी यांना तरुणपणी कविता लिहिण्याची प्रचंड आवड होती. ते अमीन या नावानं कविता लिहित असत. पण कालांतरानं ते रुहोल्ला खुमेनी यांच्या प्रभावाखाली आले आणि त्यांनी कविता लिहिणं पूर्णपणे सोडून दिलं. रुहोल्ला हे त्यावेळी इराणच्या शहाचे कट्टर विरोधक होते. त्यांचा इराणनं अमेरिकेशी संबंध प्रस्थापित करायला विरोध होता. यामुळं शहानं त्यांना देशाबाहेर काढलं होतं. त्यानंतर खुमेनी पॅरिसला गेले, पण त्यांना इराणमध्ये इस्लामिक राजवट स्थापन करायची होती. इराणच्या जनतेत हा मेसेज पोहोचवून सत्तापालट करण्याचा त्यांचा हेतू होता. पण पॅरिसला असताना हे करणं त्यांना शक्य नव्हतं. तेव्हा इस्लामिक राष्ट्राचा त्यांचा मेसेज देशभर पोहोचवण्याचं काम केलं ते अयातुल्ला खोमेनी यांनी. त्यामुळं त्यांना अनेकदा अटकही झाली. मग आलं 1979 साल. त्या वर्षी इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाली. धर्मनिरपेक्ष शहाची सत्ता कोसळली आणि इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराणची स्थापना झाली. रुहोल्ला खुमेनी हे पॅरिसमधून परत आले आणि इराणचे सर्वोच्च लीडर झाले. आता इराणची संपूर्ण सूत्र धर्मगुरूंच्या हाती आली होती. यापैकीच एक धर्मगुरू होते अयातुल्ला अली खोमेनी. ते फार कमी वेळात रुहोल्ला खुमेनी यांच्या जवळ आले आणि त्यांच्या सर्वात विश्वासू सहकाऱ्यांपैकी एक बनले. त्याच वर्षी इराणच्या या इस्लामिक राजवटीनं तेहरानमधलं अमेरिकेचं दूतावास ताब्यात घेतलं. यात अली खोमेनी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. पुढे खोमेनी यांना इराणचे उपसंरक्षण मंत्री म्हणून नियुक्त करण्यात आलं. याच काळात इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्स म्हणजेच IRGCची स्थापना करण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका होती. IRGCच्या स्थापनेचा उद्देश अशी सेना तयार करण्याचा होता जी धार्मिक, राजकीय आणि आर्थिक आघाड्यांवर देशासाठी लढू शकेल. तसंच ही सेना इराणचं केवळ बाहेरच्या धोक्यांपासूनच नाही तर अंतर्गत संकटांपासूनही संरक्षण करू शकेल असा IRGCच्या स्थापनेमागचा उद्देश होता. 1981 मध्ये अयातुल्ला खोमेनी यांच्यावर एक जीवघेणा हल्ला झाला. खोमेनी एका पत्रकार परिषदेला संबोधित करत असताना त्यांच्याजवळ ठेवलेल्या एका टेप रेकॉर्डरमध्ये स्फोट झाला. या स्फोटात खोमेनी यांचा उजवा हात पॅरालाइज झाला. तसंच त्यांच्या एका कानानं ऐकण्याची क्षमताही कमी झाली. तेव्हापासून ते अनेकदा व्हीलचेअरवर बसलेले दिसलेत. या घटनेनंतर खोमेनी तेहरानमध्ये एका सभेला संबोधित करत होते. हल्ल्यानंतर माझी खूप वाईट अवस्था झाली होती. मला वाटलं की मी आता मरणार. पुढचे काही दिवस मी विचार करत राहिलो की मी का वाचलो. मग मला समजलं की देवानं मला कुठल्या तरी कारणानं वाचवलंय, असं खोमेनी यांनी त्या सभेत सांगितलं.
खोमेनी या घटनेतून सावरतच होते, पण त्याचवेळी म्हणजेच 1981 मध्येच त्यांची इराणचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवड झाली. ते पुढचे जवळपास 8 वर्ष या पदावर राहिले. त्यांच्या कार्यकाळात इराकचा शासक सद्दाम हुसेन यानं इराणवर हल्ला केला होता. त्यावेळी या दोन देशांमध्ये 8 वर्ष विनाशकारी युद्ध चाललं होतं. या युद्धादरम्यान खोमेनी यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले, ज्यामुळं इराणच्या सरकारमध्ये त्यांचं स्थान मोठं झालं होतं. 1989मध्ये इराणचे सुप्रीम लीडर आयातुल्ला रुहोल्ला खुमेनी यांचं निधन झालं. त्यांच्यानंतर अयातुल्ला अली खोमेनी यांची इराणचे दुसरे सुप्रीम लीडर म्हणून नियुक्ती झाली. सुप्रीम लीडर झाल्यानंतर खोमेनी यांनी आपली ताकद वाढवायला सुरुवात केली. त्यांनी त्यांच्या अवतीभोवती जाणून बुजून सामान्य पार्श्वभूमी असलेल्या लोकांना स्थान दिलं. चांगली सामाजिक किंवा धार्मिक पार्श्वभूमी असलेले लोक त्यांच्यासाठी भविष्यातलं आव्हान ठरू शकतात अशी त्यांना भीती होती. खोमेनी यांच्या याच धोरणामुळं ते 36 वर्षांनंतर आजही इराणच्या सत्तेच्या केंद्रस्थानी आहेत. अयातुल्ला खोमेनी 1989मध्ये इराणचे सुप्रीम लीडर बनले. तेव्हापासून आजपर्यंतची त्यांची कारकीर्द अत्यंत वादग्रस्त राहिली आहे. खोमेनी यांच्यावर नेहमीच त्यांच्या विरोधातला आवाज दाबणं, पत्रकारांना त्रास देणं, सेन्सॉरशिप लावणं, मानवी हक्कांचं उल्लंघन करणं आणि कट्टरतावादाला प्रोत्साहन देणं असे आरोप झाले. 2022 साली इराणी महिला महसा अमिनी हिचा तुरुंगात मृत्यू झाला होता. अमिनी हिला इराणच्या सैन्यानं हिजाब न घालण्याच्या आरोपांखाली अटक केली होती. तिच्या मृत्यूनंतर इराणमध्ये सरकारविरोधात मोठा जनक्षोभ उसळला होता. त्या आंदोलनांना चिरडून टाकण्याचं काम खोमेनी यांनी केलं होतं. त्यावेळी त्यांच्यावर बरीच टीका सुद्धा झाली होती. आता इराणमध्ये जेव्हा शाह घराण्याची सत्ता होती तेव्हा त्या राजवटीचे इस्रायलसोबत चांगले संबंध होते. पण 1979च्या इस्लामिक क्रांतीनंतर हे संबंध बिघडायला सुरुवात झाली. या क्रांतीनंतर इराणनं इस्रायलचं अस्तित्व तर नाकारलंच, पण पॅलेस्टाईनलाही इस्रायल विरोधात पाठिंबा द्यायला सुरुवात केली. अयातुल्ला खोमेनी हे अमेरिकेला मोठा सैतान आणि इस्रायलला छोटा सैतान मानतात. इराणचे सुप्रीम लीडर म्हणून खोमेनी यांचं इराणच्या राजकीय, लष्करी आणि न्यायिक व्यवस्थेवर पूर्ण नियंत्रण आहे. ते देशाच्या मुख्य संस्थांच्या प्रमुखांची नियुक्ती करतात. ते राष्ट्रपतीपदाच्या उमेदवारांना मान्यता देतात. तसंच ते देशाचं परराष्ट्र आणि संरक्षण धोरण सुद्धा ठरवतात. इराणच्या अण्वस्त्र धोरणाबाबतही खोमेनी यांचा निर्णय अंतिम असतो. त्यामुळंच आज ते अमेरिकेचे नंबर 1 शत्रू बनलेत. याच खोमेनी यांनी इस्रायल विरुद्ध सुद्धा प्रॉक्झी वॉरला सुरुवात केली आहे. इराण आणि इस्रायल हे शत्रू देश असले तरी या दोन देशांची सीमा एकमेकांना लागून नाहीये. या दोन देशांमध्ये इराक, सिरिया, लेबनान आणि जॉर्डन सारखे देश आहेत. त्यामुळं इस्रायलला धाक दाखवण्यासाठी खोमेनी यांनी इस्रायल विरुद्ध प्रॉक्झी वॉरला सुरुवात केली.
खोमेनी सत्तेत आल्यानंतर इराणनं अशा सगळ्या गटांना समर्थन द्यायला सुरुवात केली जे इस्रायल विरोधी आहेत. इराणनं पॅलेस्टाईनमध्ये हमास, लेबनॉनमध्ये हिजबुल्ला, सिरियामध्ये फातमियोन ब्रिगेड, इराकमध्ये अल बदर आणि यमनमध्ये हुती बंडखोरांना साथ दिली. इस्रायल भोवतीच्या या सगळ्या नेटवर्कला ॲक्सिस ऑफ रेझिस्टन्स असं म्हणतात. या नेटवर्कच्या माध्यमातूनच इराण इस्रायलवर आपला दबाव कायम ठेवतो. या नेटवर्कमुळंच इस्रायलनं जेव्हा गाझापट्टीवर हल्ला केला होता तेव्हा लेबननमधून हिजबुल्लानं इस्रायलवर मिसाईल्स डागायला सुरुवात केली होती. त्याचवेळी यमनमधल्या हुतींनीही रेड सीमधून जाणाऱ्या इस्रायली आणि अमेरिकन जहाजांवर हल्ले केले होते. या सगळ्यामागं इराणचाच हात होता. इराणच्या या प्रॉक्झी वॉरचे जनक आयातुल्ला खोमेनी असल्याचं सांगितलं जातं. सध्या तरी इराण आणि इस्रायल यांच्यातलं युद्ध चांगलंच भडकलंय. खोमेनी यांचा इतिहास पाहता ते यातून माघार घेण्याची शक्यता कमीच आहे. इस्रायलनं सुद्धा इराणचा संपूर्ण अणुप्रकल्प नष्ट करण्याचा निर्धार केलाय, जे खोमेनी होऊ देणार नाहीत. त्यातच जर यात अमेरिकेनं उडी घेतली तर हे युद्ध दीर्घकाळ लांबण्याचीही शक्यता वर्तवली जाते. पण या सगळ्यात 36 वर्ष इराणवर एका हाती वर्चस्व असलेल्या आणि थेट इस्रायल आणि अमेरिकेला आव्हान देणाऱ्या 86 वर्षांच्या खोमेनींची दहशत अधोरेखित होते. तुम्हाला याबाबत काय वाटतं? अयातुल्ला अली खोमेनी यांच्याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.